Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा राहूड घाटात मध्यरात्री कांद्याचा ट्रक उलटला, अपघातांची मालिका सुरूच, प्रशासनावर नागरिकांचा रोष. राहूड घाटात अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. गुरुवारी मध्यरात्री 12:30 वाजता निफाडहून राजस्थानकडे कांदा घेऊन जाणारा ट्रक क्रमांक RJ 49 GA 0845 चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. या भीषण अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. अपघातानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी तातडीने दाखल झाले व मदतकार्य सुरू केले. नागरिकांना मात्र या अपघातामुळे तासनतास रस्त्यावर अडकून पडावे लागले. याच वळणावर काही दिवसांपूर्वी गॅस टँकर पलटी होऊन भीषण स्फोटाचा धोका निर्माण झाला होता. तरी देखील प्रशासनाने त्यातून धडा घेतलेला दिसत नाही. सलग घडणाऱ्या अपघातांकडे प्रशासन डोळेझाक करून बसल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. नागरिकांचा सवाल आहे की आणखी किती बळी गेल्यावर शासन व संबंधित विभाग जागे होणार? डोंगर कटिंग, चौपदरीकरण किंवा सुरक्षित वळणांची सोय करण्याऐवजी शासन वेळकाढूपणात रमल्याचा आरोप होत आहे. दररोजच्या या अपघातामुळे प्रवासी, महिला व विद्यार्थी भयभीत झाले असून नागरिकांचा आक्रोश दिवसेंदिवस वाढत आहे. राहुड घाट प्रवाशांसाठी मृत्यूचा घाट ठरत चालल्याची गंभीर भावना स्थानिकात व्यक्त केली जात आहे. राहुड घाटातील अपघात मालिका थांबविण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची जळजळीत मागणी आता जोर धरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.